जो आपण मागचा व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये आपण रब्बी पिकाबद्दल चर्चा केली होती, त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी असे कमेंट केले की सर आम्हाला हरभरा पिकाबद्दल थोडीशी अजून माहिती द्या. आणि म्हणूनच आज आपण जो आपला रब्बीचा हरभरा पिकाचं नियोजन करायचं आहे त्याच्याबद्दल बोलणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Lokshivarच्या या नवीन भागामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला फीडबॅक शेअर करताय, जी तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय आणि तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करताय, त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे जे व्हिडिओ आहेत त्यांना लाईक करा आणि ज्या पिकाचे व्हिडिओ असतील त्या शेतकऱ्यांना हे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जो आम्ही प्रयत्न करतोय तो सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहेत की जे आपलं येणाऱ्या रब्बीचं हरभरा पिकाचं नियोजन कसं करायचं आहे आणि त्याच्यासाठी तेजस आपल्यासोबत आहे. तेजस,
नमस्कार.
पाऊस तर भरपूर पडलाय आणि सोयाबीनची जी काढणी आहे ती पण आता किती हातात येईल ह्याची गॅरंटी नाही आहे, मग अशा लांबली पण आहे.
हो, बरोबर आहे. आणि पावसामुळे लांबली पण आहे काही ठिकाणी पण. हो.
मग अशा पद्धतीमध्ये जर आता आपण सप्टेंबरच्या शेवटी ह्या विषयावर चर्चा करतोय तर हरभऱ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे?
अ, हरभऱ्याच्या बाबतीत जर बोलायचं तर अ, यावर्षी पाऊस जास्त आहे. कदाचित अ, शेतकऱ्यांचा कल आपण जसं मागे एका व्हिडिओत पाहिलं होतं की हरभऱ्यापेक्षा अ, मका आणि गहू या पिकाकडे जास्त जाईल.
बरोबर.
कारण का तर पाणी जास्त आहे, पाऊस जास्त आहे. हरभऱ्याला फारसं पाणी मानवत नाही.
हम्म.
पण मित्रांनो, हरभरा जर या परिस्थितीत जर करायचं आहे तर आपल्याला काही दोन तीन गोष्टीत जर बदल केला तर आपण हरभरा आपला याही वर्षी चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. तो बदल काय करायचा आहे, शक्यतो अ, पेरणी पद्धतीने विदर्भ मराठवाड्यातील शेतकरी हरभरा करतात. एकरी चाळीस किलोपर्यंत बियाणं टाकतात. तर यावेळेस जर शक्य झालं तर आपण अ, पा-, पाण्याचा आणि पाव याचा विचार करता, पावसाचा विचार करता अ, बेड पद्धतीने किंवा सरीवारंबा पद्धतीने जर हरभऱ्याचं नियोजन केलं तर आपल्याला जे अतिरिक्त पाणी आहे त्याच्यापासून आपला हरभरा वाचवता येईल. आणि जी मुख्य समस्या आपली मर रोगाची, तर ती मर रोगाची समस्या काही अंशी आपल्याला टाळता येईल.
हम्म.
आता आपण त्याच्यासाठी कीड रोग व्यवस्थापन आणि एकंदरीत मर रोगासाठी काय नियोजन करायचे त्याविषयी पण बोलू. पण ज-, जसं, अ, प्रथमेश तुम्ही सांगत होते की तुमचा, अ, काही अनुभव आहे मध्य प्रदेशमध्ये वगैरे, तर तिथं तर अगदी मल्चिंग आणि बेडवर सुद्धा हरभरा केलेला आहे.
हम्म. हम्म.
तर त्याविषयी, अ, काय आपण कसं नि-, पद्धतीने नियोजन करू शकतो?
बरोबर बरोबर बरोबर. आता जर आपण ह्याचा विचार केला की मध्य प्रदेशमध्ये जे मी पाहिले शेतकरी करतात त्याच्याबद्दल मी सांगतो तुम्हाला.
हम्म. हो,
त्यांच्याकडं शक्यतो हरभरा जो आहे तो सोयाबीन पिकावरती केला जातो आणि जेव्हा सोयाबीनची काढणी केली जाते ती शंभर टक्के सोयाबीनची काढणी जी आहे ती हार्वेस्टरने केली जाते, कारण लेबर नाही किंवा त्यांचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावरती आहे, त्याच्यामुळे त्याचा प्रेफरन्स करतात.
बरोबर. हो हो, मोठा मोठा आहे, बरोबर. हम्म.
तर ते लोक काय करतात, ज्यावेळी तुमची सोयाबीनची काढणी होते, ज्यावेळी सोयाबीनचा तो जो भुसकट जमिनीवर पडतं त्याच्यावरती तो पहिल्यांदा ट्रायकोडर्मा जे आहे ते वाळूमध्ये किंवा मातीमध्ये मिक्स करून फेकून देतात.
पडतं, हां, मिसळून टाकून देतात. हम्म.
त्याच्यामुळे दोन फायदे होतात शेतकरी मित्रांनो. सगळ्यात पहिला, जो काही तुम्हाला जमिनीमधनं बुरशी रोग येणार आहे किंवा जी मर येणार आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मदत मिळते आणि कुठं ना कुठं आपल्या जे Chana आहे त्याचं उत्पन्न घेण्यासाठी फायदा मिळतो.
हो, हो.
दुसरी गोष्ट ती अशी करतात की तिथं तुम्हा सगळ्यांना आश्चर्य होईल, पण ते लोक मल्चिंगवरती हरभरा लावतात. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की जेव्हा मल्चिंगवरती हरभरा लावला जातो त्यावेळी दोन गोष्टी होतात. तर त्याचं त्यांना पा पाण्याचं नियोजन करता येतं, ड्रिपच्या माध्यमातून त्यांना त्याच्यामध्ये प्रॉपर खतं सोडता येतात, जेणेकरून हरभऱ्याचं जे उत्पन्न आहे ते वाढवायला मदत मिळतं.
हो.
आणि जर आपल्या मनात जर हे असेल की हरभरा हे कोरडवाहू पीक आहे, तर मला वाटतंय ह्या ह्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच एक सुखद धक्का भेटेल की जर तुम्ही हरभऱ्याचं नियोजन व्यवस्थित केलं, खत नियोजन केलं किंवा जर पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर हरभरा सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पादन तुम्हाला काढू देऊ शकतो.
बरोबर. हम्म. उत्पादन देऊ शकतो. अगदी बरोबर.
त्याच्यानंतर ज्यावेळी तुमचं शेत तयार करायचं आहे त्यावेळी जेव्हा बेड सोडतात त्यावेळी त्यामध्ये वरती मल्चिंग अंतरलं जातं आणि साधारणतः एक फूट बाय दोन फूट या अंतरावरती होल होल मारून त्याच्यामध्ये काबुली Chana आहे त्याचं टोक टोकन पद्धतीनं ते त्याच्यामध्ये बियाणं लावतात.
टोकन पद्धतीने लागलं जातं.
तर ह्याचा फायदा काय होतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे अंतर आहे दोन बियामधलं ते मेंटेन राहतं, स्पेसिंग मेंटेन राहतं, त्यामुळे ऑटोमॅटिक तुम्हाला बियाणं कमी लागतं आणि त्याचा फायदा जो आहे तो उत्पन्न वाढीवर मिळतो.
हो. हो.
जेवढं स्पेसिंग जास्त मिळेल हरभऱ्याला आणि जर योग्य खत नियोजन केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेण्यासाठी मदत होते. त्याच्यामध्ये ढाळ्यामध्ये फांद्यांची संख्या असेल किंवा त्याला लागणारे जे घाटे असतील त्याची संख्या असेल ती फार मोठ्या प्रमाणावर वाढते आणि त्यामुळे उत्पन्न चांगलं मिळतं.
बरोबर. हम्म. घाटे असतील. हम्म, हम्म. हम्म. आणि जसं तुम्ही बोलले की ठिबकवर जसं आपण पाण्याचं नियोजन करतो तसंच आपण अन्नद्रव्याचंही करू शकतो.
बरोबर. बरोबर.
आणि त्यासाठी की वॉटर सोल्युबलच पाहिजे असं काही नाही. जे आपले पारंपरिक खते जी पाण्यात विरघळतात, खास करून अमोनियम सल्फेट असेल किंवा चोवीस चोवीस शून्य असेल किंवा आपलं पोटॅश असेल तर ते तुम्ही देऊ शकता.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
आणि तिसरं महत्त्वाचं की बुरशीनाशकाचा वापर तुम्ही ठिबकद्वारे देऊ शकता, जेणेकरून आपल्या मुळांच्या जवळ जे काही बुरशीजन्य रोग येणार आहे आणि मर रोगाचा जो धोका आहे तो आपल्याला टाळता येईल.
बरोबर.
तर मित्रांनो, मला असं वाटतं की हा प्रयोग आपण फार मोठ्या क्षेत्रावर नाही परंतु अर्धा एकर एक एकरवर करायला हरकत नाही. आणि ज्या ठिकाणी पाणी चांगलं आहे, जिथं कपाशीनंतर ठिबक संच ज्यांच्याकडे आहे आणि वेस्टर्न महाराष्ट्रातले जे काही शेतकरी आहेत तर त्यांनी हे नियोजन केलं पाहिजे. आता हरभऱ्यामध्ये ज्या दोन तीन रिस्क असतात की काळी जमीन असेल आणि पाणी असेल चांगलं तर हरभरा मोठ्या प्रमाणात वाढतो आणि त्याला फुलांची आणि घाट्यांची संख्या लागत नाही, फक्तच तो वाढत जातो.
हं. बरोबर.
तर ही एक समस्या येते शेतकऱ्यांना, ती एक भीती असते, ती यातून टाळता येईल.
बरोबर.
फक्त ज्यावेळेस फुलोरा अवस्था येईल त्यावेळेस आपण पाण्याचा ताण द्यायचा आहे, इतर वेळेस आपण रेग्युलर कमी प्रमाणात पण मुळांच्या कक्षेमध्ये पाणी द्यायचंय. आणि त्या ठिबकमधून जसं मी बोललो तसं कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जे काही विद्राव्य खते ती थोड्याफार प्रमाणात आपल्याला द्यायची, तिथं आपण उत्पादन वाढू शकतो.
बरोबर. आणि आणखीन एक फायदा मल्चिंगचा हा होतो, तुम्ही जर ज्यावेळी आपण हरभरा लावतो तो साधारणतः ऑक्टोबर वीस पंचवीस किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शक्यतो आपण हरभऱ्याची लागवड करतो आणि जी ऑक्टोबरची ताप पडते आणि त्यावेळी जर आपण मल्चिंग अंतरलं असेल तर आपल्याला त्यावेळी सॉइल सोलरायझेशन म्हणजे काय, ज्यावेळी तुम्ही मल्चिंग अंतरता आणि त्याला कुठलंही होल नसतं त्यावेळी ती जमीन आतनं तापते, ती जसं तुमचा केक बनवताना केक फुलतो तशी जमीन फुलते आणि त्याच्या आतमधली जी बुरशी आहे ती पूर्ण मारायला मदत होते.
हां, हो, नसतं त्यावेळेस तापण येत. बरोबर,
आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठं जे आपल्याला बुरशीजन्य रोगाची समस्या येते हरभऱ्यामध्ये, ती कंट्रोल करण्यासाठी मदत होते.
मदत होते.
तर असे बहुआयामी ह्याचे फायदे आहेत जर आपण मल्चिंग केलं तर. मला वाटते जर तुम्ही जर कुणी मल्चिंगवर ह्याच्या आधी प्रयोग केला असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि जर केला नसेल तर जसं तेजसनं सांगितलं ह्या वर्षी नक्की हा प्रयोग करून बघा, जेणेकरून आपल्याला जे हरभऱ्याचं आपलं पारंपरिक उत्पादन आहे त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन घ्यायला मदत मिळू शकते.
आणि जेव्हा मल्चिंग कराल, हरभऱ्याचं पीक जे निघेल त्यानंतर आपल्या मल्चिंगला कुठलाही धोका नसेल, कारण आपण हरभऱ्यात सतत फवारण्या किंवा आंतरमशागत करत नाही.
बरोबर बरोबर
मग तिथं आपल्याला भेंडी म्हणा किंवा कलिंगड, खरबूज, काकडीसारखं पीक आहे, तर या ज्या पिकांना मल्चिंगची गरज आहे त्याच मल्चिंगवर आपण ती पिकही चांगल्या पद्धतीने करू शकतो, जिथं आपल्याला कुठलाही धोका नाही, कारण पीक फेरपालट चांगली झालेली असेल तर.
बरोबर घेऊ शकतो. बरोबर बरोबर
हाही एक अतिरिक्त बेनिफिट आपण लक्षात घेऊन जर स्मार्ट नियोजन करायचं हरभऱ्यात तर मला असं वाटतं की हे एकदा करून पाहायला हरकत नाही. आणि मित्रांनो, आपणही जाणता की शेतीमध्ये खूप सारे बदल होते, कदाचित असे काही ना वाटेल की मग नफ्या तोट्याचं गणित काय, तर आता हा प्रयोग करून आपल्याला आपलं गणित आपल्याला साधावं लागेल आणि याच्यात नक्की नफा होईल, फक्त आपल्याला व्यवस्थित त्याच्या अनुषंगाने मार काय म्हणतो ना नियोजन करावं लागेल.
बरोबर. बरोबर.
मित्रांनो, हा झाला एक वेगळा भाग, परंतु नियमित जे हरभऱ्याचं उत्पादन करणारे त्या शेतकऱ्यांसाठी म्हणून आपण, कारण काही शेतकरी सगळेच शेतकरी मल्चिंगवर करू शकत नाही, सगळेच बेडवर करू शकत नाही, पारंपरिक पद्धतीने सुद्धा मोठ्या प्रमाणात हरभरा होईल, मग त्यासाठीचं नियोजन तेही आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
बरोबर.
मित्रांनो, अजूनही आपण Lokshivarच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले जे काही प्रश्न असतील, आपले जे काही अभिप्राय असतील तेही कमेंट करायला विसरू नका. त्यातून आम्हाला एक दिशा मिळते, कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ कशा पद्धतीने आपल्याला आवश्यकता आहे त्यानुसार आम्ही बनवण्याचा त्यावर प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आता जे आपण जिरायती नियोजन करणार आहे तर ज्यांना लवकर नियोजन करायचंय आणि यावर्षी पाऊस पाणी चांगलं आहे तर मला असं वाटतं काबुलीचं थोडं क्षेत्र वाढवायला हरकत नाही.
बरोबर.
काबुलीमध्ये जर आपण गेलो तर काबुलीमध्ये काय फायदा आहे, फुले विक्रम सारखी जी जात आहे तर याच्यात काय फायदा आहे की तुम्ही हे घाटे जानेवारीमध्ये ज्यावेळेस आपल्या संक्रांतीला बाजारात मोठ्या प्रमाणात त्याची मागणी असते त्यावेळेस तुम्ही हिरवे हरभरे विकू शकता. मग आपलं जे क्षेत्र तुम्ही लागवड करणार आहे तर असं गृहीत धरा की दहा वीस टक्के क्षेत्र आपलं मल्चिंगवर करू किंवा बेडवर ठिबकवर करू, एक वीस ते तीस टक्के क्षेत्र आपण काबुलीचं करू, जेणेकरून आपण जे जानेवारी महिन्यात संक्रांतीला आपण हरभरे विकू. आणि एक मोठ्या प्रमाणातलं क्षेत्र साठ सत्तर टक्के तर ते क्षेत्र आपण पारंपरिक ज्या जाती आहेत जसं की जॅकी आहे किंवा विशाल आहे, दिग्विजय आहे, यासारखे जे वाण आहेत तर त्यांचं करू. आता मित्रांनो, ज्यावेळेस हरभरा पेरणी करायची त्यावेळेस बीज प्रक्रिया करायला विसरू नका. जर बीज प्रक्रिया आपल्याला शक्य नसेल तर आपण दुसरा पर्याय की जे खत वापरता तुम्ही जमिनीमध्ये, शक्य झालं तर दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो आपण वापरा एकरी, आणि त्या खताला चोळून बुरशीनाशक जसं की रेडोमिल असेल पाचशे ग्रॅम किंवा कार्बनडायझिम मँकोझेब साप असेल पाचशे ग्रॅम, या दोनपैकी कोणते एक बुरशीनाशक तुम्ही जमिनीतून टाका. आता तुमच्याकडे दोन पर्याय, एक जैविक पण पर्याय ज्यामध्ये ट्रायकोडर्मा आपण वापरू शकतो, पण ते वापरत असताना आपल्याला खतासोबत न देता ते शेणखत असेल किंवा आपल्याकडे जे काही सेंद्रिय खत उपलब्ध असेल किंवा काहीच सेंद्रिय उपलब्ध नसेल तर अगदी मातीला चोळून आपण ते टाकू शकतो.
ट्रायकोडर्मा असेल तर दोन किलो एकरी, कार्बनडायझेम मँकोझेब असेल तर पाचशे ग्रॅम आणि मेटॅलॅक्झिल मँकोझेब असेल तर पाचशे ग्रॅम एकरी आपण हे टाकून द्या. बीज प्रक्रिया जर नाही करता आली तर, जर बीज प्रक्रिया करता आली तर चांगली गोष्ट आहे, तिथेही तुम्ही चांगलं बुरशीनाशकाची निवड करू शकता. आणि त्या त्या अनुषंगाने आपल्याला जे काही उगवणीनंतरची जी मर येणार आहे तर ती आपल्याला सांभाळते.
अ,
हे झालं लागवडीपूर्वीचं नियोजन.
तेजस, त्याच्यामध्ये आणखीन एक पॉईंट मी सांग सांगायला मला आवडेल.
हो,
बऱ्याच वेळा असं होतं शेतकऱ्यांना की जे हरभरा जे आहे ते सरळ पद्धतीनं बीज तयार केले जातं, जेणेकरून जर असं असेल की आपल्याला गेल्या वर्षीचा आपला हरभरा चांगला आला आणि आपण ते जर ते बी राखलं असेल तर आपण ते बी सुद्धा वापरू शकतो, जेणेकरून आपल्याला जो बियाण्याचा खर्च आहे तो कमी येऊ शकतो.
बरोबर, वापरू शकतो. हो,
त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एकच करायचं, ज्यावेळी आपण हे बी लावण्यासाठी घेणार आहे त्याच्या एक आठ दिवस आधी त्याच्या आपल्याला चेक करायचं की आपलं जर्मिनेशन कसं आहे किंवा उगवण क्षमता कशी आहे ते चेक करायचं आहे.
उगवण किती होते, बरोबर,
आणि त्याच्यासाठी एक साधं करायचंय, एक ओलं फड कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये बारदान असेल ते घ्यायचं, त्याच्यामध्ये शंभर हरभरे जे ते एका लाईनमध्ये ठेवायचे, नंतर त्याला गुंडाळायचं, बारदानावरती पाणी मारायचं आणि नंतर साधारणतः सहा ते सात दिवसांनी ते बारदान उघडून बघायचे.
किंवा बारदाना असेल. हो हो, पाणी मारायचं, हम्म
जर त्याला कोंब येत असतील तर ते इंडिकेट करतं की आपल्या हरभऱ्याची जी उगवण्याची क्षमता आहे ती फार चांगली आहे आणि आपण ते बियाणं आपल्या शेतात वापरू शकतो.
हम्म
आणि जर आपल्याला जर तसं बियाणं आपल्या घरी उपलब्ध नसेल तर मग आपण बाजारात जाऊन आपल्याला जी व्हरायटी पाहिजे त्या पद्धतीची व्हरायटी आपण घेऊ शकतो.
विकू विकत घेऊ शकतो, बरोबर. हे जर तुम्ही काय म्हणतो ना आपण प्रथमेशने जसं सांगितलं तसं जर हे पडताळणी केली किती बी उगते तर आपल्याला बियाण्याचा दर ठरवता येतो.
हां, बरोबर.
जर आपल्याकडे शंभर आपण जर बिया ठेवल्या होत्या आणि त्यातल्या साठ उगत असतील तर कदाचित आपल्याला चाळीस किलोपर्यंत बियाणं ठेवायचं.
बरोबर.
जर त्यातल्या सत्तर उगत असतील तर आपण पस्तीस किलोवर येऊ शकतो.
बरोबर.
त्यातल्या ऐंशी उगत असतील तर अगदी तीस किलोपर्यंत पण आपण येऊ शकतो.
बरोबर.
कारण का जेवढी तुम्ही दाटी कराल तेवढं तुम्हाला मर रोगाची भीती जास्त आहे आणि हरभऱ्याला चांगली काय म्हणतो ना जागा नाही मिळाली तर उत्पादन कमी येण्याची पण शक्यता आहे.
बरोबर.
आणि यावर्षी पाऊस चांगला आहे, जमिनीतली ओल चांगली आहे आणि अजूनही पण काही पावसाची शक्यता आहे पुढे येऊन, तर त्या परिस्थितीमध्ये आपल्या जमिनीची ओल चांगली म्हणजे आपल्या हरभऱ्याचा विस्तार आणि वाढ चांगली होईल अशी अपेक्षा ठेवून आपण हे नियोजन लक्षात घ्यायचं.
बरोबर.
आता जे आपण मर रोगाबद्दल बोललो, मर रोगासाठी परत एकदा आपल्याला व्यवस्थापन करायचंय. साधारण हरभरा फुलोरा अवस्थेत आला तर आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक सिस्टमिक ज्यामध्ये आपण कॅब्रिटॉपची निवड करू शकतो, कस्टोडियाची करू शकतो, अमिस्टार टॉपची करू शकतो, हे आपल्याला फवारणीतून द्यायचे.
हं. हं.
आणि त्याच वेळेला आपल्याला जमिनीतून एखादं कोणतंही खत जे आपल्याकडं उपलब्ध असेल, मग अगदी युरिया असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, मॅग्नेशियम असेल, कोणते पाच दहा किलो खत घेऊन त्याला परत एकदा बुरशीनाशक चोळून ते आपल्याला जमिनीतून टाकायचे, जेणेकरून मर रोगाची जी काही भीती आहे तर ती घाटे लागल्यापासून पुढे खूप वाढते, ती वाढू नये यासाठी दोन वेळा आपल्याला हे मर रोगाचं व्यवस्थापन किंवा त्याला काय म्हणतो ना प्रतिबंधात्मक नियोजन आपल्याला करायचे.
बरोबर.
त्यावेळेस जे बुरशीनाशक वापरणार त्यावेळेस तुम्ही रोकोची निवड करू शकता, कॉपर ऑक्सिक्लोराईडची करू शकता, परत कार्बन मँकोझेब आधी नसेल वापरलं तर तेही करू शकता, किंवा हेक्झाकॉनेझॉल आणि कॅप्टन सारखा जो घटक आहे ताकद, तर त्याची निवड तुम्ही करू शकता. यापैकी कोणतेही एक बुरशीनाशक आपण काय म्हणतो ना फुलं लागण्याच्या अवस्थेला एकदा जर दिले तर आपल्याला जो काही धोका आहे तो टाळता येईल. आणि असंच नियोजन जर आपलं ठिबकवर असेल तर ठिबकमधूनही करू शकतो. पेरणीच्या वेळेला एकदा द्यायचं आणि फुलोरा अवस्थेला एकदा बुरशीनाशक द्यायचं. दोन वेळाला जर दिलं तर मर रोगाची भीती राहणार नाही. आणि ठिबकवाल्यांनी जर ट्रायकोडर्माचा वापर केला तर हरकतच नाही, कारण ते प्रतिबंधात्मक दोन तीन वेळा ट्रायकोडर्मा वापरू शकतात, मग तिथं आपल्याला रासायनिककडे जाण्याची गरज पडणार नाही.
बरोबर.
तर हे झालं मर रोगाच्या बाबतीत काय म्हणतो ना पेरणीपासून तर अगदी काढणीपर्यंतचं व्यवस्थापन.
बरोबर. तेजस, पण जेव्हा आपण हरभऱ्याची लागवड करतो त्यात सगळ्यात एक क्रिटिकल फॅक्टर असं मला वाटतं की आपलं पाण्याचं नियोजन, कारण हरभऱ्याला जास्त पाणी पण चालत नाही.
बरोबर, चालत नाही, बरोबर.
असं म्हणतात की जे आपला दव पडतं हिवाळ्यामध्ये त्या दवावर सुद्धा हरभरा चांगला येतो.
हो, येतो येतो येतो.
मग पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे?
आता जर समजा असं गृहीत धरा की आपल्याकडे ठिबक आहे, तर ठिबकचं नियम आहे, म्हणजे आता हे पिकाची एक गरज आहे आणि ठिबकचा एक नियम आहे की मुळाच्या कक्षेमध्ये ओल ठेवायची.
हम्म.
मग आपल्याला ठिबकचं जे पाणी आहे तर ते साधारणपणे आठवड्यातून एकदा एक तासभर, तास दीड तास आपल्याला दिलं पाहिजे आठवड्यातून एकदा.
हम्म.
आणि ज्यावेळेस फुलं दिसायच्या अवस्थेत त्यावेळेस आपण थोडा पाण्याचा ताण दिला पाहिजे.
हम्म. हम्म.
जेवढा ताण देऊ फुलं दिसायच्या अवस्थेत तेवढा आपल्या हरभऱ्याची वाढ थांबेल आणि फुलांचं प्रमाण वाढेल.
हम्म.
आणि फुलांचं प्रमाण वाढण्यासाठी आपण फवारणी पण सांगणार आहे, पण हे पाण्याचं नियोजन करताना ही गोष्ट लक्षात द्यायची.
बर.
एकदा का फुलं लागायच्या अवस्थेच्या आधी आपण पाण्याचा ताण दिला की त्याच्यावर एखादा दुसरे घाटे बसायला लागले की मग आपलं रेग्युलर परत पाणी चालू करायचे आठवड्यातून एकदा साधारण तास दीड तास. हे झालं ठिबकचं. स्प्रिंकलर असेल तर शेतकरी तीन ते चार वेळा नियोजन करतात.
हम्म.
एक पेरणीपूर्वी जमीन ओलवून घेतात आणि पेरणी करतात.
हम्म.
काही शेतकरी पेरणी करतात आणि त्यानंतर जमीन ओली करतात, ते एकदा नियोजन करू शकता.
बरोबर.
फुलोरच्या आधी एक किंवा दोन पाणी आपण स्प्रिंकलरनी देऊ शकतो आणि घाटे लागल्यानंतर कमीत कमी एक पाणी आपण स्प्रिंकलरनी देऊ शकतो. प्रत्येक शेतकऱ्याला पाणी देत असताना दोन भीती असतात, एक तर मर रोगाची आणि घाटे कमी लागण्याची.
हम्म. बरोबर.
तर फुलोऱ्याची जी अवस्था आहे आता ती कशी ओळखायची, तर आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला कुठेतरी प्रत्येक झाडावर एखादं दुसरं फुल दिसतं किंवा पूर्ण प्लॉटमध्ये पाच दहा टक्के फुलं दिसतात, तर ती समजून घ्यायची फुलोऱ्याची अवस्था आहे.
हम्म. हम्म.
त्यावेळेस थोडा पाण्याचा ताण दिला की आपलं पीक फुलोऱ्याकडे जास्त जातं.
हम्म.
आणि दुसरी भीती जी असते ती मर रोगाची.
बरोबर.
तर त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय जर आपण वेळच्या वेळी करत असू तर आपल्याला चिंता करायचं कारण नाही. पाणी क्रॉपच्या क्रिटिकल ग्रोथ स्टेज असतात, त्याला जर पाणी वेळच्या वेळी मिळालं तर तुमचं उत्पादन नक्कीच वाढतं.
बरोबर.
मग आपल्याला हा धोका थोडासा पत्करावा लागेल आणि पाण्याचं नियोजन चांगलं करून आपल्याला उत्पादन वाढीसाठी मदत घ्यावी लागेल.
बरोबर. जेव्हा आपण पाण्याचं नियोजन करतो त्यावेळी जसं तेजसनं सांगितलं की फुलाच्या अवस्थेमध्ये आपल्याला पाण्याचा ताण देणं महत्वाचं आहे आणि ते ताण देणं काय तर फुलाची संख्या वाढावी.
हो, ताण द्यायचं. वाढा.
पण तेजस, ह्याच्याबरोबर आपण काही केमिकल यूज करू शकतो का जेणेकरून आपली फुलाची संख्या वाढू शकते?
आता हे पाण्याचं नियोजन संपल्यानंतर आपण त्याकडे येऊ की आपल्या हरभऱ्याचं आपण मर रोगाचं व्यवस्थापन पाहत असताना आपण जसं ठिबक काय म्हणतो ठिबक किंवा जमिनीतून एक बुरशीनाशक सांगितलं आणि एक फवारणीतून सांगितलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग हरभऱ्याला एकूण किती फवारण्या होतील तर साधारणपणे तीन फवारण्या जास्तीत जास्त आणि दोन कमीत कमी.
बरोबर.
मग पहिला इमामेक्टिन बेन्झोएट सारखा घटक आहे जो की आपल्या फुलोरावस्थेच्या आधी हरभऱ्याच्या पानांना होल जर दिसत असेल छिद्र तर समजून घ्यायचा आळीचा प्रादुर्भाव आहे आणि ही जी आळी हेलिकॉर्प आळी तर ही कंट्रोल करण्यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएटचा वापर करायचा.
हम्म. हम्म. बरोबर.
इमामेक्टिन बेन्झोएट शंभर ग्रॅम प्रति एकर आहे. त्याच्या जोडीला आपल्याला गरजेनुसार एखादं साधं बुरशीनाशक कार्बन मँकोझेब म्हणा किंवा थायोफेनेट मिथेल म्हणा त्याचा वापर करायचा आहे. आणि त्याच वेळेला हरभऱ्याची चांगली वाढ विस्तार होण्यासाठी जर आपल्याकडे वाढ कमी असेल तर एकोणीस एकोणीस आणि जर वाढ व्यवस्थित असेल तर चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट जो काही ग्रेड दोन आहे तर त्याचा उपयोग आपण करू शकतो.
बरोबर.
हा झाला एक फवारणी फुलोऱ्याच्या आधी.
बरोबर.
फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला एक काळजी घ्यावी लागते. फुलोऱ्याच्या वेळेला एक परत फवारणी करावी लागते, कारण का तर काही वेळेस ती आळी पानं जशी खाते तशी फुलं पण खाते आणि ते आपल्या लक्षात येत नाही, मग ती फुलं खाल्ल्यामुळे आपलं नुकसान होतं.
बरोबर.
आणि ती फवारणी करत असताना त्यात तुम्ही जे म्हणले की फुलं वाढण्यासाठी काय करायचं तर ते त्यात नियोजन करू शकतो.
हम्म.
चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आपण तिथे घेऊ शकतो परत एकदा.
हम्म.
त्याच्यासोबत अमिनो ॲसिड जे बाजारात टाटा बार नावाने मिळतं, फॅन्टॅक नावाने मिळतं, समरस नावाने मिळतं किंवा इसाबियान नावाने आहे, सिॲप्टल नावाने आहे, तर हे अमिनो ॲसिड आपण घेऊ शकतो.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
याचा उपयोग चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आणि त्याच्यात आळीचं परत एकदा इमामेक्टिन बेन्झोएट वापरू शकता किंवा जे काही बाजारामध्ये अजून काही पर्याय आहेत इमामेक्टिन बेन्झोएट सारखे तर त्या त्यातला तुम्ही एखादा पर्याय निवडू शकता.
हम्म.
आळीसाठी सगळ्यात स्वस्त आणि चांगला पर्याय तर इमामेक्टिन बेन्झोएट आहे, तर तो तो प्रोक्लेमचा पर्याय मला वाटतं योग्य राहील. तो फुलोऱ्या अवस्थेत द्यायचा. आणि त्यानंतर परत एकदा घाटे लागले की त्यावेळेस आपण जी फवारणी करतो त्यावेळेस आपल्याला जिब्रेलिन घटकयुक्त जे काही होशी असेल किंवा स्टेलर असेल तर याचा उपयोग करायचा आहे. आणि याच्या जोडीला कोराजनचा घटक जो क्लोरॅन्ट्रिनिप्रोल घटक आहे तो वेगवेगळ्या औषधांमध्ये आता मिळायला लागलाय, तर त्याचाही आपल्याला उपयोग करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की हरभऱ्याची जी फवारणी तर ती सकाळी ज्यावेळेस दव असतं त्यावेळेस जर आपण केली तर ती फवारणी हरभऱ्याच्या झाडावर तर बसतेच बसते, पण काही अंशी जमिनीवर ज्यावेळेस जातं तर मुळांच्या कक्षेमध्ये आपण बुरशीनाशक त्यात वापरत असतो, तर मुळांच्या कक्षेमध्ये जर ते गेलं तर निश्चितच आपल्याला मर रोगासाठी त्याचा फायदा होतो.
हम्म.
त्यामुळे दव असताना सकाळच्या वेळेला किंवा हरभऱ्यावर जे काही ॲसिड असतं पानांवर त्यावेळेला तुम्ही फवारणी करा, त्याचा तुम्हाला दुहेरी फायदा मिळेल. तर अशा पद्धतीने तीन फवारण्या, फुलोऱ्यापूर्वी एक फवारणी, फुलोऱ्याच्या वेळेला अमिनो ॲसिड आणि कीटकनाशकयुक्त फवारणी आणि घाटे लागल्यानंतर कीटकनाशक आणि त्यामध्ये कॅब्रिओटॉक किंवा कस्टोडिया यासारखे स्ट्रॉंग बुरशीनाशक जेणेकरून आपल्याला मर रोग टाळता येईल आणि चांगले घाट्यांचा काय म्हणतो ना आपण फुगवण होण्यासाठी जिब्रेलिन घटकयुक्त स्टेलर, होशी यासारखे घटक आपल्याला तिथं वापरता येतील.
तेजस, एक नवीन एक आता प्रकार चालू झाला ज्याच्यामध्ये काय झालंय, ज्यावेळी फुलं लागायची अवस्था असते त्याच्या आधी लोक शक्यतो लिओसिन असेल किंवा जे वाढ घटवणारे घटक आहेत त्याचा वापर करतात, पण त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे?
हो हां ते वापरतात वाढ थांबवून. हो हो.
कारण काय होतं, बऱ्याच वेळा जर आपलं प्रमाण चुकलं तर आपल्या फुलांची फुलगळ होते आणि जे उत्पन्न येणार ते घटतं. जर ते वापरायचं असेल तर त्याचं प्रमाण किती वापरायचं आणि कुठल्या स्टेजसाठी ते परफेक्ट राहील?
आता जो तुम्ही बोलले ना, हा नवीन ट्रेंड आला, केमिकल आले म्हणून ही वाढ थांबवण्यासाठी.
हम्म.
जुन्या काळात हरभऱ्याचे पा शेंडच खोडायचे आणि ती भाजी विकायचे, घरातही भाजीला वापर व्हायचा.
बरोबर, शेंडे खोडायचे. बरोबर
पण तो शेंडे खोडण्याचे दोन तीन उद्देशच ते होते की फुटवा चांगला व्हावा आणि याला लवकर फुलधारणा व्हावी.
बरोबर. हम्म. हम्म.
तर आता ते शक्य होत नाही मजुरां अभावी.
बरोबर.
तर मग त्यावेळेस आपण लिओसिन असेल किंवा चमत्कार असेल यासारखे घटक वापरू शकतो.
हम्म.
झिरो बावन्न चौतीस हे जे वाढ थांबवणारं जे घटक आहे, खत आहे, विद्राव्य खत, याच्या जोडीला जर लिओसिन वापरलं तर पंधरा मिली प्रति पंप किंवा एक मिली प्रति लिटर लिओसिन आपण वापरू शकतो.
खत आहे.
आणि जर चमत्कार वापरलं तर दोन मिली प्रति लिटर आपण वापरू शकतो.
हम्म.
साधारणपणे फुल दिसायच्या अवस्थेला आपल्याला याची फवारणी घ्यायची, याचे दुहेरी फायदे होतील की फुलांचे प्रमाण वाढेल आणि वाढही त्याची थांबून जाईल.
हम्म.
परंतु याची फवारणी कोणाला घ्यावी लागेल, जिथं पाण्याचं प्रमाण जास्त आहे, जिथं जमिनीची ओल चांगली आहे आणि जिथं हरभऱ्याची चांगली वाढ होते, म्हणजे हरभऱ्याचा विस्तार न होता सरळ ज्यावेळेस चाललाय हरभरा असं लक्षात येतं, त्यावेळेस तुम्ही ही जर फवारणीचं नियोजन केलं तर तुम्हाला याचा अतिरिक्त फायदा आहे.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
पण जिथं अगदी पाणीच कमी आहे किंवा पूर्णतः जिरायती आहे आणि पाण्याचं कुठलंही नियोजन नाही, तिथं ही फवारणी टाळली तरी चालेल.
हम्म. हम्म.
कारण का एकंदर जेवढं हरभऱ्याला पानं आणि हरभऱ्याचा विस्तार होईल तेवढं तुम्हाला उत्पादन किंवा घाटे भरण्यास मदत होईल.
हम्म.
फक्त आपल्या प्लॉटची फुलोरावस्था आपल्या लक्षात घेऊन त्यावेळेस फुलांचं प्रमाण वाढण्यासाठी जर एखादी फवारणी आपण केली तर आपण बाकी चिंता करायची गरज नाही, आपल्याला उत्पादन चांगलं येऊन जाईल.
हम्म. बरोबर. आणि ज्यावेळी आपण साधारणतः कोरडवाहू हरभऱ्याची प्लॅनिंग करतो तर शेतकऱ्यांचं सध्या सहा ते सात क्विंटलच्या आसपास हरभऱ्याचं उत्पन्न येतं.
हो बरोबर, उत्पादन आहे.
पण आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की आपण कशा पद्धतीनं दहा क्विंटलच्या वर जाऊ.
बरोबर बरोबर,
जर दहा क्विंटलच्या वर गेलो तर एक साधं कॅल्क्युलेशन आहे, जो हरभऱ्याचा रेट आहे तो साधारणतः सहा साडेसहा हजारच्या मध्ये आहे आणि एक साधारणतः साठ ते पासष्ट हजार रुपये आपल्याला एकरी मिळू शकतात.
अगदी बरोबर, मिळू शकतात. बरोबर,
आणि त्याच्या त्याच्यामध्ये कमीत कमी खर्च आहे, म्हणजे त्याच्यामध्ये लेबर तुम्हाला लागत नाही, जास्त प्रमाणात लागत नाही लेबर, तुम्हाला भांडवल कमी लागतं आणि आपल्याला गॅरंटेड उत्पन्न त्याच्यामध्ये मिळू शकतं.
हो, भांडवल कमी आहे. हम्म
तर ह्या हिशोबानं नियोजन करू शकता. आणखीन एक तेजस शेतकऱ्यांना समस्या येते, जेव्हा मर रोग येतो तो पॅचेसमध्ये येतो, म्हणजे आल्यानंतर शेताचा एक पॅच पूर्ण डॅमेज करतोय.
हम्म बरोबर. हम्म हो,
मग जर कुठे जर मर रोगाची सुरुवात झाली तर त्यावेळी काय केलं पाहिजे? कारण बरेच शेतकरी फवारण्या करतील ह्याची गॅरंटी नाहीये.
नाही आणि क्षेत्र तुमचा मुद्दा बरोबर आहे की ज्यावेळेस पाच दहा एकर क्षेत्र आहे पण पॅच आलेला असतो तो काहीतरी पाच गुंठ्यावर दोन गुंठ्यावर आलेला असतो, तर सगळ्यात चांगली पद्धत आहे.
हम्म. बरोबर बरोबर
एकतर तुम्ही फवारणीचं नियोजन प्रतिबंधात्मक केलं तर शक्यतो ही समस्या येणार नाही.
बरोबर
परंतु याला दुसरं एक गोष्ट आहे की ज्यावेळेस तो पॅचमध्ये मर दिसतो तर एक लक्षात घ्या मित्रांनो, मर रोग आल्यानंतर आपल्या कोणत्या पीक काय म्हणतो ना रोपाच्या मुळाला तो मर लागलाय हे आपण सांगू शकत नाही, बघून सांगू शकत नाही.
बरोबर. बरोबर
तो मुळामध्ये घुसलेला असेल परंतु त्याची लक्षणं दिसायला वेळ लागेल, त्यामुळे लक्षात येत नाही.
बरोबर.
पण तो जो पॅच दिसतो आपल्याला तर त्या पॅचच्या आसपासच्या बाजूला जर तुम्ही आळवणी पद्धतीने, मग त्याच्यासाठी आपल्याला एक किंवा दोनच पंप लागतील.
हम्म.
मग आपण कॉपरयुक्त बुरशीनाशक असेल किंवा कार्बन डायऑक्साईड मँकोझेबयुक्त असेल किंवा मेटॅलॅक्झिल मँकोझेब सारखे असेल, ते त्या पॅचमध्ये जर तुम्ही आळवणी केली, जिथं खराब झालंय त्याला आळवणी आणि त्याच्या शेजारची दोन दोन तीन तीन झाडं असं गोल आळवणी पद्धतीने जर केलं तर हा मर रोगाचा विस्तार थांबवू शकता. तर ही एक काय म्हणतो ना, एक स्मार्ट टेक्निक आपण मर रोग टाळण्यासाठी वापरू शकतो.
अ, मला वाटतंय आपण बऱ्यापैकी हरभऱ्याचं जे नियोजन आहे त्याच्यावरती बोललोय, पण तरी पण जर तुम्हाला काही अजून शंका असेल तर तुम्ही नक्की आमच्या कमेंट सेक्शनमध्ये लिहा, जेणेकरून आम्ही त्या प्रश्नाची उत्तर द्यायचा अ, प्रयत्न करू.
हो,
आणि जर योग्य पद्धतीने जर हरभऱ्याचं नियोजन केलं तर मला वाटतं आपल्याला जो मिळणारा नफा आहे तो चांगल्या पद्धतीने मिळू शकतो आणि एक पीस ऑफ माइंड जे आहे किंवा एक शांतता असलेलं पीक जे आहे त्या पद्धतीने आपण हरभऱ्याला मॅनेज करू शकतो.
बरोबर.
अ, तर आज मला वाटतं आज आपण अ, इथंच थांबूया.
थांबूया.
अशाच आणि अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या विषयावरच्या माहितीसाठी Lokshivarला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि जे हरभऱ्याचे शेतकरी आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचं जे उत्पन्न आहे ह्यावर्षी ते चांगलं मिळेल आणि त्यांचा जो नफा आहे तो वाढण्यासाठी मदत होईल. तर तेजस, आज इथंच थांबायचं.
धन्यवाद.
धन्यवाद.